C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कष्टाला पर्याय नाही, त्याशिवाय कोणतेही चॅलेंज आपण आयुष्यामध्ये पूर्ण करू शकणार नाही. शिक्षण हे फार महत्त्वाचे आहे आणि त्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल. मान्यवर मंजुला एम के, दीपा नायर, प्रतीक्षा सोनावणे, दर्शना कुलकर्णी. आज गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी क्रांतीवीर चापेकर स्मारक समितीचे लोकमान्य टिळक माध्यमिक विद्यालय थेरगाव या प्रशालेतील सोळा विद्यार्थिनी व चिंचवडगाव प्रशालेतील तीन विद्यार्थिनी, एकूण एकोणवीस विद्यार्थिनी व तीन शिक्षिका यांनी आत्मजा फाउंडेशनतर्फे आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी इन्फोसिस कंपनीला क्षेत्र भेट दिली. इन्फोसिस कंपनीच्या बाळ गंगाधर टिळक हॉलमध्ये सकाळी साडेनऊला कार्यक्रमाला सुरुवात झाली. आलेल्या सर्व विद्यार्थी व शिक्षकांचे स्वागत करण्यात आले. यानंतर विद्यार्थिनींना गर्ल्स इन स्टेम या प्रोजेक्ट संदर्भात माहिती देण्यात आली. मधुकर सिंगल, डिलिव्हरी पार्टनर इन्फोसिस आणि Mitul Sharma, Principal Tech Enablement The Dream Vision and B P यांनी विद्यार्थ्यांना माहिती दिली. मित शर्मा यांनी स्टेम काय आहे त्या संदर्भात माहिती सांगितली. त्यानंतर पहिले session Interaction with Woman Achiever घेण्यात आले. यामध्ये त्यांची ओळख मंजुला एम के, टेक लीडर, आत्मजा foundation, Deepa Nair, client partner, Infosys, Pratiksha Sonawane, Transformation and Integration Specialist, B P व दर्शना कुलकर्णी, Technology Trading and Shipping, B P या सर्व दिग्गज मान्यवरांशी संवाद करण्यात आला. मुलाखतीच्या माध्यमातून त्यांनी आपल्या आयुष्यात केलेले कष्ट, मेहनत व मिळवलेले यश याची माहिती विद्यार्थिनींना सांगून प्रेरणा आणि प्रोत्साहन दिले. तुम्हाला करिअर करायचं असेल तर आपल्या आवडीचे करिअर करा आणि मेहनत करून एका मोठ्या ध्येयापर्यंत तुम्ही जाऊ शकता, असे सर्वांनी सांगितले. त्यासाठी तुमच्या आत्मविश्वास, सकारात्मक दृष्टिकोन आणि आहे ती परिस्थिती स्वीकारून पुढे जाणे हे फार महत्त्वाचे आहे, असे दीपा नायर मॅडम यांनी सांगितले. आम्ही सर्वांनी खूप कष्टातून ही उंची गाठली आहे, तसेच तुम्ही जर कष्ट करण्याची तयारी ठेवली तर काहीही अशक्य नाही, असे सर्वांनी सांगितले. त्यासाठी चांगल्या पुस्तकांचे वाचन करावे, असे मंजुला मॅडमनी सांगितले. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचे अग्निपंख हे पुस्तक सर्वांनी वाचावे, असे मॅडमनी सांगितले. त्यातून तुम्हाला प्रेरणा मिळेल. शिक्षण पूर्ण करण्यासाठी परिस्थितीवर मात करून आपल्याला जे हवे ते आपण मिळवण्यासाठी प्रयत्न करायला हवे, असे कुलकर्णी मॅडम यांनी सांगितले. सोनवणे मॅडम यांनी तुम्हाला जे करिअर आवडते त्या करिअरमध्ये तुम्ही काम करा, जे काय कराल ते मेहनतीने करा, यश नक्कीच तुम्हाला मिळेल आणि रोज सकाळी उठल्यावर तुम्हाला आपण करत असलेल्या कामाबद्दल समाधान आणि आनंद मिळेल अशा क्षेत्राची निवड करावी, याविषयी मार्गदर्शन केले. नंतर विद्यार्थिनींनी सर्व मान्यवरांना प्रश्न विचारले व त्यांनी त्याची उत्तरे दिली. दुसरे सेशन लाईफ स्किल्स संदर्भात घेण्यात आले. तुम्ही वेळेचे नियोजन कसे कराल या संदर्भात माहिती देण्यात आली. आकांक्षा मॅडमनी त्यांची ॲक्टिव्हिटी करून घेतली व तुम्ही सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत काय काय करता याची एक आधी यादी तयार करायला सांगितली.
त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे आणि इम्पॉर्टंट काय आहे असे गटवारी करण्यास सांगितले व त्याप्रमाणे नेहमी काम करावे असे सांगण्यात आले. सर्वात महत्त्वाचा अभ्यासक्रम आहे तो पूर्ण करून तुम्ही बाकीच्या ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत, त्यासाठी वेळापत्रक तयार करावे आणि वेळेचे अचूक नियोजन करावे असे सांगण्यात आले. विद्यार्थिनींचे पाच गट करून त्यांना वेगवेगळ्या प्रश्नाद्वारे ॲक्टिव्हिटी करायला सांगितली. सर्वांनी सक्रिय सहभाग घेतला आणि आनंदात ॲक्टिव्हिटी केल्याप्रमाणे दुसरे सेशन पूर्ण झाले. त्यानंतर विद्यार्थिनीला चार डेमो दाखवण्यात आले. Virtual tennis, Lang neutralizer, virtual tour Infosys Pune, robotic dog. यानंतर एक ते दोन या वेळेत दिवसभरात केलेल्या कामाचा आढावा घेण्यात आला. यामध्ये आपल्या प्रशालेतील इयत्ता नववी क ची विद्यार्थिनी अक्षदा गोरे हिने आपले मनोगत व्यक्त केले. तिने आत्मजा फाउंडेशन व स्टेम प्रोजेक्टचे आभार मानले. आम्ही या सगळ्याचा भाग झालो हे आमचे सौभाग्यच आहे. यामधून आम्हाला खूप काही शिकायला मिळेल असे सांगितले. समारोपाच्या कार्यक्रमामध्ये आलेल्या सर्व शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. इन्फोसिस कंपनीतर्फे विद्यार्थी व शिक्षकांसाठी नाश्ता व जेवणाची उत्तम सोय करण्यात आली होती. अशा प्रकारे अतिशय सुंदर अशा वातावरणात आजचा दिवस संपन्न झाला. विद्यार्थ्यांना खूप काही शिकण्यास मिळाले. सर्व विद्यार्थ्यांनी खूप आनंदी झाला. त्यानंतर या कार्यक्रमातून त्यांना ज्ञान तर मिळालेच, शिवाय प्रेरणा आणि प्रोत्साहनही मिळाले. त्यांना मिळालेली ही एक सुवर्ण संधी आहे आणि याचा उपयोग सर्व विद्यार्थिनी आयुष्यात नक्कीच करतील. हे सर्व आत्मजा फाउंडेशन व इन्फोसिस स्टेम प्रोजेक्टमुळे शक्य झाले. या कार्यक्रमाला आत्मजा फाउंडेशन संस्थापक माननीय प्रीती राव, कॉर्डिनेटर प्रिया गुरव, प्रतिभा पेंडसे, रुचा मॅडम व अन्य मार्गदर्शक उपस्थित होते. तसेच इन्फोसिस कंपनीचे इतर मान्यवर सुद्धा उपस्थित होते. प्रशालेतर्फे सारिका देसाई, अश्विनी जाधव व सुनीता घोडे उपस्थित होत्या. प्रशालेतर्फे यासाठी मुख्याध्यापक अश्विनी बाविस्कर मॅडम आणि संकुलाचे पालक प्रमुख नटराज जगताप सर यांचे मार्गदर्शन लाभले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश चौधरी, संभाजीनगर.